मी अ, मगाशी चौरस आहार अ, कसा असावा हे डिटेलमध्ये सांगितलं. पण अ, जर का विद्यार्थी घरापासून लांब राहत असतील किंवा वर्किंग वुमन किंवा अ, काम करणारे अ, पुरुष लोक सुद्धा किंवा परदेशात राहतात, त्यांना प्रत्येक वेळेला रोज असा चौरस आहार करणं पॉसिबल नाहीये. तेव्हा त्यांना जमेल असं वन डिश किंवा असा काही अ, याला रिप्लेसमेंट म्हणून आपण अ, आहार बनवू शकतो का, ज्याच्यानी आपल्याला हे सगळे चौरस आहारातले सगळे गुणधर्म आपल्याला मिळतील?
हो, नक्कीच. आपण तेव्हाच बोललो ना की बाबा एका वेळेला एवढं पूर्ण ताट मिळणं शक्य नसेल, तर मग तुम्ही त्याच्यामध्ये हा बदल म्हणजे हे करू शकता की या यातलं जे सकाळी म्हणजे प्रोटीन युक्त आहेत, उसळी असतील, भाज्या असतील, हा तर आणि थोडंसं काहीतरी त्याच्याबरोबर तांदूळाचा रवा किंवा गव्हाचा रवा किंवा दलिया ह्याच्या प्रकारचं काहीतरी एक मिक्स करून तुम्ही सकाळच्या जेवणामध्ये घ्या.
बरोबर. हं, हं.
मग दुपारचं जेवण जर मिळत असेल तर ठीक आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही पोळी भाजी शक्य असेल तर ते घ्या, किंवा आता तुम्ही बाहेर असाल, ब्रेड खावा लागत असेल तर तो ब्रेड टोस्ट करून घ्या, त्याला बटर कंपल्सरी लावा, जे हा त्यातला महत्त्वाचा भाग ठरेल.
हं. हं.
मग दुपारी फळं कंपल्सरी खा तुम्ही.
हं. हं.
आणि मग रात्रीच्या जेवणामध्ये आपलं डाळ तांदूळाची खिचडी किंवा मग बाहेर असाल तर सॅलेड बरोबर किंवा पास्ता वगैरे असेल तर त्याच्यामध्ये भरपूर भाज्या घालून तो पास्ता करून खा.
हं. हं.
अशा प्रकाराने तुम्ही स्वतःची जी रिक्वायरमेंट आहे ती दिवसभराच्या वेगवेगळ्या वेळात फुलफिल करू शकता.
हं.